ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
कंग्राळकर असोसिएट यांच्या संयुक्त व्यावसायिकांच्या प्रॉपर्टी एक्झिबिशनला माझ्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आज प्रथम. आणि आपण पाहिलं तर या देशाचा साधारण जी डी पीमध्ये सात ते आठ टक्क्याचा या बांधकाम व्यावसायिकाचा वाटा असतो आणि आज सातारासारख्या शहरामध्ये अशा प्रकारचं एक्झिबिशन भरवणं ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. आणि यामुळं ग्राहकांना वेगवेगळ्या ठिकाणी शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे फ्लॅट आणि अतिशय वाजवी दरामध्ये आपल्याला कुठं उपलब्ध आहेत याचा या सेमिनारच्या माध्यमातून निश्चितपणाने सातारकरांना याचा फायदा होणार आहे आणि या व्यवसायालाही त्यामुळं निश्चितपणाने चालना मिळण्याची त्यामुळं शक्यता आहे किंवा निश्चितपणाने त्यामुळं चालना मिळेल. अतिशय मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अतिशय महत्त्वपूर्ण व्यवसाय हा एकूणच देशाच्या एकूण या सगळ्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण विचार केला तर या व्यवसायाचं फार मोठं महत्त्व आहे आणि त्या दृष्टीने असे सेमिनार होणं ही काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने सकाळ परिवार आणि कंग्राळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली, साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
नमस्कार आदरणीय नितिन काका कंकालकर जी और सकाल के तरफ से आ, मैं बैंक ऑफ महाराष्ट्र का जोनल मैनेजर सौरभ सिंह, मैं आप सभी लोगों को आज के एक्सपो के लिए आप सभी को हार्दिक शुभेच्छा। और जैसे कि ये प्रॉपर्टी एग्जीबिशन का जो है हमारा एक कार्यक्रम चल रहा है, ये उसमें बैंक ऑफ महाराष्ट्र की तरफ से अग्रणी बैंक है हम लोग यहाँ पे, और जो हमारा हाउसिंग लोन का जो रेट ऑफ इंटरेस्ट है वो इंडस्ट्री में सबसे कम है, सेवन पॉइंट थ्री फाइव पे हम लोग ऑफर कर रहे हैं, प्लस प्रोसेसिंग फीस वेव है। तो हम ये चाहेंगे कि जितने भी ज़्यादा से ज़्यादा लोग बैंक के साथ जुड़ें और हम इसके लिए सबको धन्यवाद देना चाहते हैं कि एक बहुत ही अच्छा आयोजन आज यहाँ पे किया गया है, जिसके माध्यम से एक ही जगह पे कई प्रकार से उनको हाउसिंग प्रॉपर्टीज़ का उनको देखने को और उनके साथ डिस्कशन करने को और लोन की से फैसिलिटी को भी हम लोग यहाँ पे प्रोवाइड कर रहे हैं। सो मैं फिर से एक बार धन्यवाद देता हूँ सकाल को और आप सभी लोगों को कि यहाँ पे आप लोग आएँ, ज़्यादा से ज़्यादा लोग, और इसका जो है लाभ उठाएं और फ़ायदा उठाएं। धन्यवाद, thank you.
सातारची चवदार ओळख राजपुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आज उद्घाटन माननीय खासदार साहेब नितीन काका पाटील साहेबांच्या हस्ते झालं आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचे साहेब लोक सर्व इथे उपस्थित आहेत. खरोखर सकाळचा हा स्तुत्य उपक्रम आहे. सातारा आता बदलतोय. साताऱ्यामध्ये डेव्हलपमेंट खूप चांगल्या होत आहेत. खूप चांगली घरं आम्ही सर्व बिल्डर्स म्हणून निर्माण करत आहोत आणि त्या दृष्टीने एकत्रितपणे आता सण आहे, दिवाळी आहे. दिवाळीच्या निमित्ताने बाकी सर्व ग्राहकांना सुद्धा एका ठिकाणी सर्व पर्याय उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सकाळनी खूप चांगला उपक्रम हाती घेतला आहे आणि त्यामध्ये आमच्या बिल्डर लोकांचाही खूप चांगला होणार आहे, फायदा होईल आणि ग्राहकांना सुद्धा त्यांना वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकेशन्सवर चांगली घरं, ऑफिसेस वगैरे काय काय साताऱ्यामध्ये उपलब्ध आहेत त्याची सगळी माहिती होणार आहे. तर या निमित्ताने मी सकाळच्या सर्व संचालकांचे मी आभार मानतो. Thank you.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली.
Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.